नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लघुकालीन नफ्याच्या मागे धावताना नागरिकांनी दीर्घकालीन वित्तीय सुरक्षेकडे दुर्लक्ष करू नये, असा सल्ला रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर एम नागेश्वर राव यांनी दिला आहे. मुंबईत राष्ट्रीय शेअर बाजारात आयोजित आर्थिक परिषदेत ते बोलत होते. नागरिकांमध्ये आर्थिक साक्षरतेचा अभाव असल्यानं या गोष्टी होतात. आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी रिझर्व्ह बँक इतर वित्तीय नियामकांसोबत काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजी महाराजांवरचा आक्षेपार्ह मजकूर न काढल्याबद्दल महाराष्ट्र सायबर विभागानं विकिपीडियाच्या 4 संपादकांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. विकिपीडियाचं संपादन करणाऱ्या कॅलिफोर्निया इथल्या विकिमीडिया फाउंडेशनला नोटीस पाठवून मजकूर काढून टाकण्याची विनंती करण्यात आली होती. नोटीस पाठवूनही हा मजकूर हटवण्यात आलेला नाही. अशा प्रकारचा मजकूर माहितीच्या स्रोतावर झळकत राहिला तर राज्यात तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. यामुळे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सायबर विभागानं दिली आहे. भारतीय वन्यजीव शास्त्रज्ञ पौर्णिमा देवी बर्मन यांना टाइम्स मासिकानं वुमन ऑफ the year म्हणून सन्मानित केलंय. या यादीत स्थान मिळवणाऱ्या पौर्णिमा देवी या एकमेव भारतीय महिला आहे. आसाममध्ये दुर्मिळ होत असलेल्या हरगिला म्हणजेच मोठा करकोचा या पक्षाच्या संरक्षणासाठी त्या प्रयत्न करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातील महत्त्वाच्या घटना, त्यांचे प्रेरणादायी विचार आणि स्वराज्याची स्थापना करताना त्यांनी केलेल्या संघर्षावर प्रकाश टाकून महाराजांच्या शौर्याची गाथा आणि त्यांच्या नेतृत्वाचे गुण सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी येत्या सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता नागपूरमधील गड्डी गोदाम इथं प्रकाश भवन परिसरात सुप्रसिद्ध शिवव्याख्याते डॉ. नागेश गवळी आणि सप्तखंजिरी वादक प्रबोधनकार मोहनदास चोरे यांच्या कार्यक्रमाचं आयोजन महावितरणतर्फे करण्यात आलं आहे. अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष आणि सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी आज यवतमाळ शासकीय विश्राम भवन इथं अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी योजना राबवणाऱ्या विभागांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या योजना आणि उपक्रमांची माहिती त्यांनी जाणून घेतली. रणजी क्रिकेटमध्ये उपांत्य सामन्यात विदर्भाच्या संघानं गतविजेत्या मुंबईवर दणदणीत विजय मिळवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.